जय जिजाऊ. आज आपण भेटतो आहोत आंतरवालीतील विजय तारख यांना. ज्या व्यक्तीला ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्यावेळेस रक्तबंबाळ हे विजय तारख होते, त्यांची मिसेसला सुद्धा मार लागला. या महाराष्ट्रानं ते आपण बघितलेलं आहे आणि त्यांच्याशी आपण संवाद साधतो आहेत. आणि आज या गावातल्या जवळपास किती लोकांवरती केसेस चालू आहेत, गावातल्या नोंदी किती सापडल्यात याच्याविषयी त्यांना चर्चा करूया.
अंतरवाली सराटीमध्ये आणखीन एकही नोंद सापडलेली नाही आणि केसेस म्हटलं तर 223 लोकांवर केसेस दाखल आहेत. पण लोकांची म्हणजे परिस्थिती अशी आहे की काही जरी झालं तरी पूर्ण ताकदीनिशी आणि खंबीर लोक दादांच्या पाठीमागं आहेत. आम्ही सर्व एक समाज म्हणून नाही पण एक गाव म्हणून देखील दादांच्या पाठीमागं आहे.
दादा, फोन आला तुम्हाला सुदाम दादा.
नक्कीच तुम्ही आदरणीय जरांगे पाटलांच्या सोबत आहात आणि या पाटलांच्या आंदोलनामध्ये वेगवेगळ्या घडामोडी पाहायला मिळाल्या. त्यापैकी काही घडामोडी अशा होत्या की पैशांच्या ऑफर झाल्या, याविषयी तुम्हाला नेमकं कसं काय सांगता येईल किंवा त्या अशा काही गोष्टी घडल्या का तुमच्यासोबत सुद्धा?
नाही, वरच्या लेवलने होत होत्या पैशांच्या याच्या त्याच्या ऑफर. आंदोलन मोडीत काढण्याचा भरपूर प्रयत्न झाला, पण आम्ही खंबीर होतो आणि आपल्या पूर्ण मराठा समाजाला एक प्रामाणिक नेतृत्व, एक निस्वार्थ सर्वांवर माया करणारं नेतृत्व लाभलेलं आहे. त्यामुळं कोणी इथं गद्दारी करणारं नाही आहे आणि हा लढा त्यामुळेच यशस्वी झाला आहे.
नक्कीच. आणि 6 महिने झाले गावात वेगवेगळ्या गावातून महाराष्ट्रातून वेगवेगळी मराठा समाजाची मंडळी येत आहे आणि तुम्ही 6 महिन्यापासून जवळपास येणाऱ्या मंडळींचा पाहुणचार करताय आणि तुम्हाला म्हणजे असं काही वाटत नाही का आता किती दिवस हे चालणार आहे, काय होणार आहे?
नाही नाही, तो एक आनंद आहे. आपले सर्व समाज बांधव येत आहेत, त्यांची चहा पाणी करणं आमचं आद्य कर्तव्य आम्ही समजतो. त्यामुळं आम्ही ते त्या त्या हेतून इथं करतो आणि कोणत्याही समाज बांधवाची गैरसोय होऊ नये त्यामुळे आंघोळीची सोय असेल, चहा पाण्याची सोय असेल, नाश्त्याची सोय असेल, हे पूर्ण गाव मिळून करतं. एक टीमवर्क आहे. मी काही एकटा करत नाही आहे, पण पूर्ण गाव मिळून करतं. अंतरवाली सराटीचा यात मोलाचा सहभाग आहे.
नक्कीच आंतरवाली हे क्रांतीचं पीठ म्हणता येईल, कारण या महाराष्ट्राला मराठा समाजाला क्रांती या गावातून घडली आणि आंतरवालीचा इतिहास हे सूर्यचंद्र असेपर्यंत राहणार आहे. आणि आंतरवालीतली सर्व मंडळीसुद्धा तेवढंच प्रेमानं इथल्या येणाऱ्या प्रत्येकासोबत वावरतात, त्यांच्यासोबत काम करतात आणि हा विचार आपण वारंवार आंतरवालीतले अपडेट घेत राहणार आहे. आपला मित्र उदय_भिसे_पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय.